कणले आले देवा. असं नाही का कोणत्या व्हिडिओला उशीर असं सहज नाही निघत कोणताही व्हिडिओ, आम्हाला खूप मेहनत करावी लागते.
तो असं मला धरायचं.
अरे बाप.
असे गोल फिरून यायचं. हे कसं फिरवायचं?
एक रील्स काढायची नवीन.
हे उभे कुत्रे. नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मस्तपैकी तुम्हाला आम्ही काय
सर्वात पहिले तर सगळ्यांना
स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्या सहपरिवाराकडून तुमच्या सहपरिवारांना सर्वांनाच. तर मित्रांनो, आज हा व्हिडिओ एकदम स्पेशल राहणार आहे आमच्यासाठी आणि तुमच्यासाठी पण. तर आम्ही एकदम भारी असा व्हिडिओ घेऊन येणार आहे. काय का भूमी?
हा, ट्रेंडिंग चाललंय.
ड्रेसिंग तर बघितली ना भूमीची? हे बघा भूमी.
परी हूँ मैं.
हे मुझे ना छूना.
परी हूँ मैं.
हा बरोबर, आता उडणार नाही तू, अजिबात नाही उडणार. तर मस्तपैकी जो नवीन ट्रेंड चालू होता.
तो ट्रेंड चालू आहे ना, बाटली जरासा.
बस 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 बस, आता बाटली खाली पडन, तू पण खाली पडशील. तर मित्रांनो, मस्तपैकी हा एकदम भारी व्हिडिओ बनवणार आहे आम्ही आणि सगळे वेगवेगळे कलरमध्ये डायरेक्ट. काय भूमी? बरी हुमे. आमचे बाबा मस्तपैकी जेवण करते.
बाबा.
विनायक भाऊ ते पण येणार आहे. तर चला, हा भूमी काय म्हणते?
बाबा जेवण करताय ते तेच म्हणणार होते, तुम्ही म्हणले.
पिवडे.
दाजींचं काम चालू आहे ना.
जेवली का?
नाही.
पाणी चपाती खाल्लीच नाही तिने.
हो, जेवले मी असं
तर चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघत राहा. तर हा काय घुमे?
हा हा, आणि नक्की बघा बरं का, इंस्टाग्रामला जाऊन पण बघा व्हिडिओ नक्की.
हा, फायनली मित्रांनो, आमच्या सर्वांचं आवरलेलं आहे. बघा इकडे बघा, विनायक भाऊ.
तिला तर झापूक झुपूक झापूक झुपूक.
हा हा, बाय बाय, काय बाय.
हा, एक रील्स काढायची नवीन.
हे उभे कुत्रे पिवे खाली. हा, काय म्हणले? काय म्हणलं विनू?
एक नवीन ट्रेंड चालू आहे, ती रील्स काढायची. संदीप वाकचौरे, भूमिका वाकचौरे यांना हा.
काढायचे ना, उचलला नाही का?
उचलून काढायची, भूमीला उचलायचे आणि रील्स काढायची.
हमको उठाना इतना आसान है क्या?
असं नाही, मला भीती वाटू राहिली आताच, काय होईल काय नाही.
आता काय खरं नाही.
हा ना.
देवालाच कसं उचलून नेलं होतं माझं मला.
मग चला वरती लवकर.
अगं, उचलल्या तरी.
हा.
उचलल्या तरी.
अहो, उचलला तरी असं म्हणायचं. दाजींनी नव्हतं उचललं वहिनीला.
मला काय 36 पायऱ्या चढवलं होतं बरं का, 5 पायऱ्या नाही. हा.
काय?
सांगू राहिला.
वा रे वा. तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललोय वरती. तर बघा, मगाशी मला नावं ठेवली आहे दोघांनी. पाहिलं ना? आहे ना एकदम व्यवस्थित आहे ना?
उडते, लय भारी उडते.
आपण पण व्हिडिओ काढूया ना.
ओला ओला कुठं जायचं तुम्हाला?
अहो ती बाटली.
बाहेर जायचे.
हा, तर बघा वहिनी कशी पाणी भरते.
ए धर गं भूमी, धर भूमी.
तर आता आपण हा ब्लॉग वहिनीकडे देऊ ठेवायला. वहिनी धरा.
ठेवायला वहिनी का ठेवायला देऊ.
हा, धरायला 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 धरा वहिनी. <laughs> वहिनी भिजलं पाहिलं का? भूमी कसं करायचं माहितीये का? आता लाईट कोणती लावली तू? ही लाईट नको लावू.
ओ दिसले पाहिजे तुम्ही दोघ जण.
पोल असतो माहितीये का, त्यानंतर ते उडताना दिसतं. हे तुम्हाला खालून लाईट दावा लागेल अशी.
अशी.
हा
हा
हा, फक्त तोंड नाही दिसणार, फक्त पाणीच दिसन तुमचा फवारा.
पोलला दिसलं पाहिजे. तोंड नाही दिसली तरी चालेल, आमच्या आकृत्या दिसल्या तरी बास आहे.
हा वहिनी जाऊ, ब्राईटनेस लावतो मी. ब्राईटनेस नाही म्हणजे काय म्हणते त्याला, काय म्हणते त्याला?
लाईट.
हा, लाईट फ्लॅश.
गेटअप कोणचं?
हा धरा वहिनी.
थंडी वाजू राहिली माहितीये का?
<laughs> ऐक ना विनू, तीनदा काढायचे बरं का.
बोल की. हा
एक हिरव्यामध्ये, भूमी तू कसं कर, एक हिरव्यामध्ये, एक व्हाईट मध्ये आणि एक
लाल मध्ये
केशरी मध्ये लाल कुठून असतो ग?
केशरीमध्ये.
लाल लाल.
केशरीमध्ये. हा हा कसं करायचं?
ओ जरा मध्ये या ना सेंटरला.
हिरव्यात मी काहीच भारी नाहीये. डायरेक्ट व्हाईट मध्ये काढा, एक नंबर व्हिडिओ येणार.
आम्हाला तीनच काढायची.
काढा पण तिरंगा
तीन कलर सांगा तुम्ही.
हा, तिरंगा कलरमध्ये काढायची, एकदम भारी दिसलं पाहिजे.
केसरी येईल का पण आपल्यात? केसरी कलर नाही लाईट येत.
हाय भूमी, हा बघ, तू असं यायचं, असे गोल फिरून यायचं. हे कसं फिरवायचं?
हा असं काय नाही,
हा
दाबायचं, फिरवायचं नाहीये ते. दाबलं तरी गोल फिरणार आहे डायरेक्ट. दाबून बघता का एकदा?
या लवकर सर.
उडणारच आहे ते. आता नाही भिजली तरी थोड्या वेळाने भिजणार आहेस तो.
हा
आता मी कसं घेऊ व्हिडिओ? भूमी कुठून येणार आहे?
मी इकडून येणार आहे.
भूमी अशी इकडून येईल.
भूमीपासून घेऊ का असं?
नाही नाही,
नाही नाही,
नाही नाही, त्यांच्यापाशीच.
3
आधी त्याला अजून जवळ घ्यायचं का? आमची चेहरे दिसते का पण विनू?
हा 3 घ्या आता सर.
हा
मोकार किचकिच होणार आहे इथं आता.
3 2 1 स्टार्ट. भारी झालं.
<laughs>
लय भारी झालं माहितीये.
व्हिडिओत नाही आलं का? हा
जरा बॉटल खाली पकडा ना हो, जरा आखडू करा हात.
हा आकडू करा
अजून का कुठं हात करू का?
हा,
जरा.
बा वहिनीचा कॅमेरा कुठे चाललाय?
तुमच्यापाशीच आहे
<laughs> काय
अरे काय
ए छान नाही दिसत आहे माहितीये.
भूमे.
वन साइडला ते जाते डायरेक्ट, सेंटरला जायचं तुला.
दाखव. हा
हा
अहो थोडं खाली वाकवलं ना, असं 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 करा भाऊजी.
जरा असं धरा, असं असं धरा आणि असं मध्ये
कॅमेरा कुठं चालू आहे तुमचा कॅमेरा?
हा
दिसते मला.
यार आखं वल्ले गेले तर तुम्ही दोघांनी आम्हाला पण
आवाज तुला दिसणार नाही.
अरे होली है.
घ्यायचं. एवढं पाणी जर नसलं ना मी डायरेक्ट खून करून टाकी.
खून करून टाकीन म्हणजे काय बोलतोय?
कुणाचा?
सो मस्करी खून बिन.
समजकरी म्हणजे. हा कसं म्हणलं विनू, डायरेक्ट आहे ना एका साईडला घ्यायचं का?
भाऊजी असा असा करा हात असं.
पाय पाय कॅमेरा बघ. <laughs>
हे बघा कसे असते.
सेंटरला राम, सेंटरला.
असं सेंटरला.
हा.
अरे, ब्लर झालं होतं.
असं सेंटरला घेऊ ना.
हा, 3 2
हा,
ओ फिरू नका, फक्त असं घ्या, मी अशी कर, अशी येते.
हा हा, हे भारी, हे भारी.
2 1.
जरा थोडस इकडं.
ए थांबा ना, 3 2 1 स्टार्ट.
तरी पण वरतीच केला हा हात.
हात हळूच वरती येतो तू.
मग जोरात जात नाही ना.
पहिलं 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 करत्या भूमी.
<laughs>
ड्रेस उडला, जाऊ दे आता
देवदर्शन झाले असते आज.
नाही घेऊन
पाण्यामध्ये.
आता परत काय झालं विनोद, कसं झालं?
पिवडीच्या प्रसादात म्हणा ना.
हे बघ,
जागा हात तुला
जरा तोंडाला आवर घालायचा ग बाई.
हे असं बरं का मित्रांनो, लय अवघड आहे.
यार लय मस्करी चालली यार, टाइमपास नका ना करू यार.
रील काढताना कधी पण मस्करीच होती आणि रील
यांना बाहेर जायचंय बर का, म्हणून आम्ही नाही काढलेले.
हा, आता मी ना तुम्हाला पूर्ण नाही घेत, कटच घेतो मग.
काढताना पण.
हे पावजी भामट्या हळूहळू वरती हात करते पहिले.
हा, ए तू हात घे माग, हात घे माग. 3 2 1 स्टार्ट.
बाटली वाकली.
हा ना, बाटली पण लय चिमटेल घेतील मी.
हे बघ.
मला नको चांगली बॉटल खराब करायला.
काय भारी.
प्रमोशन करायचे त्याला.
जापू जापू
अरे बापरे, ओके.
कोलॅबरेशन नाही करणार बाबा तुला मी. हा
हा चला,
मग मला कशाला घेतलं?
भूमी, नको व्हिडिओ काढू.
एकटं फिरा ना असं गोल गोल करा करा.
बस झाली का?
मग मी फिरन असं बघ.
ए हो.
बस झालं का?
थांब ना, अजून एक राहिले, एक कलर मध्ये थोडी.
बस झालं, एकच झालं ना.
मित्रांनो हे आहे ना,
अरे सॉरी, ब्लर झाला होता कॅमेरा.
पाय तुमची ऋतुवाहिनी बघितली का? कॅमेरा ब्लर झाला तर चांगला व्हिडिओ मध्ये कॅमेरा मुश्किल
आमच्याकडून केसरी कलर बघू द्या चला.
पावर बोलते इसको.
नाका भिजून गेले मी. मित्रांनो तुम्हाला सांगू का, विनू दादाला आहे ना बाहेर जायचं होतं तरी त्याला मी बाहेर जाऊन दिलं नाही अजिबात.
हे बघ कसे वरले झाले
तर बघा बसलं बसलं दिसलं.
आपले पण. बघा काम चालू आहे.
आता कोणतं भूमी?
कोणतं काम चालू आहे हो?
हा भूमी बघ, आता असं काढू. आता तू यायचं, थांब थांब, तू नको. ए, एकच लाईट लाव ना, व्हाईट लाव आता 2 मिनिटं. ऑपरेटर आहे का काय? हा हा बघ भूमी, आता मी तू असंच थांबायचं, असं हात करून मला जवळ घ्यायचं.
हे बघा, हिरोईननी केस सोडले तर दिसायचेच बंद झाले.
हा असं जवळ घ्यायचं, मी असं करून तुला लगेच पाय धरायचं.
ए हे काय नवीन?
<laughs> अगे कॉमेडी व्हिडिओ होईल ना. हा चला ना, बघ माझा हात धर, मी असं जवळ आलो, मग तो असं मला धरायचं.
कसं करायचं?
अरे बापरे,
यार. पाड पाड भूमी, तू पाड.
चांगलं करा पटकन, हा लवकर आवरा.
ऐक, असं थांबायचं, असे आले ना तू, असं करायचं, मी असं वरती करायचं.
राहिले.
हाय, हा मी व्हिडिओ बघितलाय.
ओके. हा मग काहीतरी वेगळं नको, हाय तेच बरे.
जवळच घ्या, जास्त दिलेलं जाऊ नका.
हा आता दिसतंय का आम्ही दोघं चांगले विनू?
हा, 3 3 2 1 स्टार्ट.
मगाचपासून चांगलेच दिसतंय.
आम्हाला पण भिजवलं.
तिचा पाय पण नाही घेता आला मला.
मित्रांनो,
बघा कसं भिजवलंय बघा.
वहिनी तुम्ही भिजले हा?
मग
मग
बिचारे वहिनीचे लय कष्ट आहे माहिती आहे का या व्हिडिओमध्ये.
नाही हो, माझे काय
आम्ही भिजलो.
कॅमेरा धरायचं म्हणजे सोपं नाही आहे का नाही वहिनी?
कष्ट नाही. हा
हे मग सरकत आलं ना.
हे आलं का मग सारखं झालं?
ही बघा भुताळीन बाई.
हा, हे पाय असं काही आलंच नाही वर.
हा ना
तिला पायावरती घ्यायला स्टूल द्यावा लागेल खाली.
बाबू, आता परत भरावं लागेल बॉटल.
तू वरती कर तू.
मी वरती करू का आता?
टाकीतलं पाणी संपलं तुम्ही फक्त.
हा, तू पाय वरती कर. मम्मी वहिनी बाटली भर वरती कर.
मी पाय वरती करून भूमी वाटली.
तुझा पाय मोठा आहे ना, वरती दिसेल ते.
हा
द्या ना, मी पण बाटली धरते आणि अशी भिंगवते.
अशी करते का?
हा.
मग मी काय करू?
मग तू उभा राहा ना मधी आणि तुम्ही दोघं जोडी नाही या असं दोघं पण एकत्र.
हा विनो, आम्ही
ऐक, उचलून धर, उचलून धर.
अगोदर स्पेस राहू द्या हा, आणि दोन्ही एकत्र या आणि मग उडवा.
उचल भूमी वहिनीला.
भूमी वहिनीला उचलू.
हा, उचला.
पहिले तर दाजी त्याचं होते
काढा ना.
काय रे भूमी, म्हणजे हिला उचलायचं आता डायरेक्ट वरती.
हो तुम्हाला मग वरती
उचल फेक गच्चीवरून खाली.
खरंच ना भीती वाटते.
ओ भाऊजी इकडे सरको ना, बिचारे पडले भेटले. माझी बायको कोणती तुम्हाला दुसरी.
आणि जास्त वरती हात नको करू.
पिल्ले, मी तुम्हाला कधीच वाईट नाही बोलणार.
हा
आपच घे रे.
हा
थांबे, 3 2 1 स्टार्ट.
कणले आले देवा.
बस झाला, एकच व्हिडिओ ओके झालेला आहे.
ए भूमी,
सारखा आवाज नका देऊ मला.
आवाज नाही रे तो.
भूमी जोर लावून जरा दाबायची ना ग खालूनच.
ताकदच नाही होती.
मी बॉटलच नाही दाबले यार, शिट.
बिचारे
नाही ना आता व्हिडिओ बस झाले.
बघू ना एकदा.
आम्ही काढणार आहे भाऊ. येऊ अगर ना येऊ क क काय म्हणतात ते प्रयत्न
बघू.
आमच्या भूमीला बॉटलीच दाबताय ना भूमी.
मग
यार, या बाईला सांगा.
तुला बाटली नाही दाबता आली भाऊ.
ठीक आहे, आता दाबेन मी.
काय अवघड आहे भाऊ.
किती राग आला, एवढं जड उचलायचं म्हणजे काही सोपं आहे का?
हा ना, 97 किलोचा बास काही विचार.
97 नाही हो, 62 आहे.
हा जाऊ दे मग,
हा,
त्या 2 किलो वाढले असतील अजून.
मला उचल तू. ऐक भूमी, मला उचल तू. असं कर
नको का भूमी?
आता अंगावर नको सांडू.
इथून दाबू ना.
हा तिथून दाब. ओके, बाटली पकडू नको म्हणजे पाडू नको म्हणजे झालं.
हॅलो दादा, मला फक्त 5 मिनिटं द्या, मी कॉल करतो तुम्हाला.
सरांना फोन आलाय,
एक व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
सरांना फोन आलाय.
ओके, हो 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 हो
अक्का भिजून जाईल.
मी पण भिजलीच आहे.
आधी असं धरायचं, खालून धरायचं नवीन कॅमेरा.
हा, तुमचं चालू आहे ना, तुमचं चालू आहे.
घ्या चला तुम्ही आता बरं का. 3 2 1 स्टार्ट.
ला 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 आला आला आला, बस बस, बंद कर बंद कर.
थांबा बघू द्या आला का.
आला आला अर्धा.
गाणं म्हणत होतो, गाणं तरी संपून द्यायचं.
तुम्ही काय ढगान आबाळ दाटलं या ग.
बघू व्हिडिओ बघू.
आता केसरी लाईट.
तुमच्यापेक्षा तर जास्त मी दमलो. थांबे, चक्कर आली मला. बघितलं?
पाहिलं मित्रांनो?
संदीप डायरेक्ट.
बहुत फुफ्फुस बिफुस सगळे बंद झाले.
असं नाही का कोणत्या व्हिडिओला उशीर असं सहज नाही निघत कोणताही व्हिडिओ. आम्हाला खूप मेहनत करावी लागते. जर आम्हा दोघींना डान्स करायचा असेल तर दिवसभर नाचावं लागतं, तेव्हा कुठे एक व्हिडिओ बनते आमची.
बघा किती वल्ली झाली हे करून करून मग दिवस जातो आमचा.
एक केसरी लाईट नाही आपल्याकडे.
तरी पण आमची चार पाच
हा?
केसरी लाईट नाही.
अरे.
हा, बंद झाले एवढे लाईट.
10-12 रिटेक.
बंद कर रे आधी.
अरे आधी एकच लाईट राहू दे ना.
बस झालं संदीप, नाही निघणार. वाया जाऊ राहिले तुम्ही पण आणि मी पण.
म्हणजे याला जायचे पाहिलं का बाहेर?
मला जायचं आता, जावंच लागणार.
मग एक व्हिडिओ काढले असते ना भावा.
दाजी धरतील.
गणपती बाप्पाच्या मंडळात जायचंय मला पोरांसोबत.
पाहिलं का? चला मग मित्रांनो, हा व्हिडिओ इथं स्टॉप करून टाकतो. तर मित्रांनो, परत एकदा तुम्हाला सांगतो की स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा आमच्या पूर्ण फॅमिलीकडून. तर चला मित्रांनो, बाय बाय. चला बाय करा.
Bye bye.